नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. गावठी कट्टा बाळगणारा आरोपी बेलवंडी फाटा परिसरातून जेरबंद करण्यास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आलंय. मिळालेल्या संपूर्ण माहितीनुसार पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की गुलाबी रंगाचा फुलबाहीचा शर्ट आणि निळ्या रंगाची जीन्स पॅन्ट घातलेला एक व्यक्ती गावठी कट्टा बाळगत असून बेलवंडी फाटा येथे थांबलेला आहे. ही माहिती मिळाल्यानंतर पथकानं तात्काळ दोन पंचासह ahmednagar ते पुणे जाणाऱ्या रोडवरील बेलवंडी फाटा या ठिकाणी जाऊन बातमीतल्या वर्णनाच्या व्यक्तीचा शोध घेत असताना तिथे हा व्यक्ती रोडच्या कडेला थांबलेला दिसला. तर या व्यक्तीस ताब्यात घेऊन त्याला त्याचं नाव विचारलं असता त्यानं त्याचं नाव विकास रमेश पठारे असं सांगितलं. तर त्याच्या ताब्यात अंग झडतीमध्ये 30,000 रुपये किमतीचा एक देशी बनावटीचा पिस्टल आणि मॅगझिनमध्ये 1,000 रुपये किमतीचे एक जिवंत काडतूस असा एकूण 31,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आलाय. तर त्याच्याकडे मिळालेल्या पिस्तुलाबाबत विचारपूस केली असता त्यानं हे पिस्तूल विक्रीसाठी आणलं असल्याचं सांगितलंय. आरोपीवर बेलवंडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास बेलवंडी पोलीस करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी विवेकानंद वाखारे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकारी आणि अंमलदार यांनी केलेली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.